श्री स्वामी समर्थ. जेव्हा प्रश्न थांबतात तेव्हा उत्तर मिळालं असं नसतं, तर मन थांबतं. आज पार्ट तीनमध्ये आपण समजून घेणार आहोत तो क्षण जिथे आयुष्य बदलत नाही, पण आपण बदलतो. हा भाग मन शांत करून ऐका. स्वामी सापडले, मनाच्या पूर्ण रूपांतराचा टप्पा. सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या टप्प्यावर हे शब्द ऐकू नका, त्यात विरघळा. कारण आता आपण देवाबद्दल बोलत नाही, आपल्या अंतर्मनाबद्दल बोलतोय. शोध संपतो तेव्हा प्रत्येक भक्त एका शोधात असतो. कोणी उत्तर शोधतो, कोणी आधार, कोणी चमत्कार. पण एक वेळ अशी येते जेव्हा शोध थांबतो. तो थांबतो कारण काही मिळालं नाही म्हणून, तर शोधायची गरजच राहत नाही. ही अवस्था म्हणजे स्वामी सापडले. आरसा बदलतो. पूर्वी आपण स्वामींकडे पाहायचो आणि म्हणायचो, ते काय करतात? आता आपण स्वतःकडे पाहतो आणि विचारतो, मी कसा बदललो? स्वामी सापडल्यावर जग बदलत नाही, दृष्टी बदलते. अपेक्षांचा अंत. या अवस्थेत माणूस काही मागत नाही, कारण मागणं हे कमतरतेतून येतं आणि इथे आतून भरलेलं भरेलपण असतं. जे आहे ते पुरेसं वाटतं. दुःख वेगळं भासू लागतं. दुःख अजूनही येतं, पण ते ओझं वाटत नाही. ते येतं, थोडं थांबतं आणि निघून जातं, कारण मन त्याला धरून ठेवत नाही. स्वामी आणि मौन. या टप्प्यावर स्वामी बोलत नाहीत. ते मौनात असतात. पण ते मौन रिकामं नसतं, ते अनुभवांनी भरलेलं असतं. विश्वासाची नवीन व्याख्या. आधी विश्वास होता, स्वामी मला वाचवतील. आता विश्वास असतो, जे होईल ते योग्यच असेल. हा विश्वास कुठल्याही परिस्थितीला हलू देत नाही. माणसाची ओळख बदलते या अवस्थेत. कोण कोणी चांगलं केलं, कोणी वाईट केलं याची फारशी जखम राहत नाही, कारण माणूस समजतो, सगळे आपापल्या क्षमतेनुसार वागतात. माफी सहज होते. द्वेष आपोआप निघून जातात.
अंधारातही उजेड. आता अंधार भीती देत नाही, कारण आत एक स्थिर प्रकाश पेटलेला असतो. तो बाहेरून आलेला नसतो, तो आतून जन्मलेला असतो. स्वामी सप सापडले म्हणजे काय? स्वामी सापडले म्हणजे काय? देव भेटला असं नाही, आपण हरवणं थांबवलं असं आहे. जीवनाचा प्रवाह आता आयुष्याशी लढणं थांबव थांबवतं. माणूस वाहायला शिकतो. वाहत वाहत जिथे जायचं आहे तिथे पोहोचतो. आज आपण इथे थांबू. आजचा संदेश मनात ठेवा, स्वामी सापडले म्हणजे संकट सापडलं नाही, तर भीती संपली. हळूहळू म्हणा, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता फक्त एकच भाग उरतो, जो सगळ्यांना एकत्र बांधतो. जर तुमचं मन आता थोडंसं शांत वाटत असेल, तर समजा प्रवास योग्य दिशेने चालायला चाललाय. पुढच्या आणि अंतिम भागात आपण अनुभवणार आहोत पूर्ण समर्पणानंतरची शांतता. पार्ट चार जरूर ऐका. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.